Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा चंद्रकांत दादांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
भारतीय जनता पार्टीत स्वागत आहे. खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा.
गेली 30 वर्ष नगरपालिकेत सासवड शहरामध्ये यांचा दबदबा आहे. स्वतः उपाध्यक्ष होते.
जरा समोर समोर.
जरा हात काढा एक मिनिट. दादा, एक मिनिट.
नाही, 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 पुढे.
समोर समोर दादा, समोर.
उद्या प्रवेश.
समोर काका.
अजून एक पाच.
जनता पार्टीचा.
एक दोन पाच सात मुलं आहेत.